सायंकाळच्या सुमारास सार्वजनिक ठिकाणी सट्टापट्टी लिहित असल्याच्या गोपनीय माहितीवरून पोलिसांनी टाकलेल्या धाडीत दोघांना रंगेहात पकडल्याची घटना घडली. ही घटना आठ जानेवारी रोजी रात्री आठ वाजताच्या सुमारास लाखणी तालुक्यातील मानेगाव येथे घडली. या घटनेत लाखणी पोलिसांनी जुगाऱ्यांकडून तब्बल चार हजार तीनशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करीत मानेगाव येथील संजय ताराचंद वासनिक वय एकोणपन्नास वर्ष व अशोकनगर येथील सुधीर भाऊराव भिवगडे यांच्या विरोधात लाखणी पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेतील दोन्ही आरोपी लाखणी तालुक्यातील मानेगाव येथील बसस्थानक परिसरातील तलावाकडे जाणाऱ्या मार्गावर सार्वजनिक ठिकाणी सट्टापट्टी लिहित असल्याची गोपनीय माहिती लाखणी पोलिसांना देण्यात आली. माहितीवरून लाखणी पोलिसांनी घटनास्थळी धाडे टाकली असता घटनेतील दोन्ही आरोपींना रंगेहात पकडून त्यांच्याकडील चार हजार तीनशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या घटनेत लाखणी पोलिसांनी दोन्ही आरोपितांविरोधात महाराष्ट्र जुगार कायद्यान्वये गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास हवालदार रामटेके करीत आहेत.